नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय आहे, का भाव चालू आहे, आणखी भाव वाढतील का, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच त्यांचा कापूस पिकाला जास्त भाव मिळू शकतो. तज्ज्ञांच्या मते येत्या दहा दिवसात कापसाच्या दरात क्विंटल मागे तीन हजार रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या कापूस सात हजार रुपये प्रति क्विंटल दराने विकला जात आहे. तीन हजार रुपयांची वाढ झाल्याने भाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल जाऊ शकतात. यावर्षी अतिवृष्टी आणि काही भागात अस्मानी पाऊस झाल्याने कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे कापसाचे उत्पन्न आणि उत्पन्नात कमी उत्पन्न कमी झाले आहे. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी झाल्याने बाजारात तुटवडा निर्माण झाला आहे. कापूस उत्पादकांना कच्चा कापूस सहजा खरेदी करणे कठीण जात आहे. त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जास्त भाव देण्याच्या तयारीत आहे. उत्पन्नात घट झाल्याने बाजारपेठेत कापसाची आवक नेहमीप्रमाणे कमी आहे. यामुळे भाववाढीच्या अप अपेक्षेलाही हातभार लागत आहे. याशिवाय शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सोयाबीन आणि कापसाच्या आधार कापसाच्या आधारभूत किमतीला वाढ करण्याची मागणी केली आहे. या मागणीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. दोन्ही पिकांच्या किमान आधारभूत किमतीला वाढ करण्याचे संकेत दिले त्यांनी दिले आहेत. यामुळे लवकरच कापसाच्या दरात वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुपकर यांनी सोयाबीनला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल तर कापसाला बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल किमान आधारभूत किमती मागितली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.